मित्रांनो, तुम्ही कधी ना कधी नवीन हॅबिट म्हणजे सवय बनवण्याचा प्रयत्न केला आहे का? जसं की पुस्तक वाचणे, एक्सरसाइज करणे किंवा रोज सकाळी लवकर उठणे. तुम्ही काही ना काही नक्की ट्राय केला असेल, पण थोड्या दिवसानंतर तुम्ही ती सवय तोडता, तुम्ही विसरता आणि मग तुम्हाला फ्रस्ट्रेशन वाटते की तुम्ही कन्सिस्टंट का राहत नाही. तुम्हाला हे माहीत असून की या सवयीमुळे तुम्हाला फायदे होतील, तुम्हाला असं वाटतं की तुमच्यात will power कमी आहे किंवा तुमच्याकडे मोटिवेशनची कमी आहे. पण मित्रांनो, खरा प्रॉब्लेम हाच आहे की तुमच्याकडे सिस्टम नाही आहे. हो, सिस्टम. Atomic habits या बुकमध्ये James Clear यांनी एक्सप्लेन केलं आहे की का नवीन habits बनवण्यासाठी फक्त मोटिवेशनची गरज नसते, त्यांना बनवण्यासाठी आपल्याला छोट्या छोट्या आणि इफेक्टिव्ह सिस्टमची गरज लागते. हेच सांगताना या बुकमध्ये त्यांनी काही लॉस म्हणजे नियम दिले आहेत. त्याच्यात पहिला नियम आहे "Make it obvious". मी तुम्हाला एक्सप्लेन करतो की या फर्स्ट लॉमध्ये त्यांनी काय सांगितलं आहे, पण जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. मराठीत मेक it ऑब्वियसचा अर्थ होतो स्पष्ट करणे. आता तुम्ही स्वतःचं एक्झाम्पल घ्या. तुम्हाला ज्या पण सवयी ऑब्वियस म्हणजे स्पष्ट वाटतात त्या तुम्ही करता, कारण त्यामध्ये एफर्ट आणि टाइम खूप कमी लागतो. तुमच्या वाईट सवयी जसं की रील स्क्रोल करणे. तुमचा मोबाईल तुमच्याकडे सतत अवेलेबल असतो. तुम्हाला फक्त मोबाईल उचलायचा आहे आणि इंस्टाग्राम उघडून रील्स बघायचे आहेत. तुम्ही बघा, यामध्ये किती कमी एफर्ट तुम्हाला द्यायला लागतोय. तुम्ही जंक फूड खाता, कारण ते खूप इझिली मार्केटमध्ये अवेलेबल असते आणि जास्त महाग पण नसते, म्हणून तुम्हाला जंक फूड खायची सवय लागली आहे. पण दुसरीकडे चांगल्या सवयी त्या लपलेल्या असतात. हो, समजा तुम्हाला एक पुस्तक वाचायचं आहे. तुम्ही ते पुस्तक दुसऱ्या रूमच्या ड्रॉवरमध्ये ठेवलं आहे, म्हणून तुम्हाला जेव्हा पण पुस्तक वाचायचा विचार येतो तेव्हा तुम्हाला खूप एफर्ट द्यायला लागेल, दुसऱ्या रूममध्ये जाऊन ड्रॉवर उघडून त्यामधून पुस्तक काढणे आणि मग वाचायला घेणे. पण तुमच्याकडे ऑलरेडी एक हॅबिट आहे जी ऑब्वियस आहे, ती म्हणजे मोबाईल उचलून रील्स बघणे, कारण तिथे एफर्ट कमी आहे आणि रिवॉर्ड जास्त आहे. रिवॉर्ड असा की तुम्हाला डोपामिन भेटतो, पण तो खूप शॉर्ट टाईम असतो, ज्याने तुमच्या मेंदूला फायदे कमी आणि नुकसानच जास्त होतात. म्हणून या फर्स्ट लॉमध्ये हेच सांगितलं आहे की तुम्हाला जी पण हॅबिट बनवायची आहे ती खूप ऑब्वियस असली पाहिजे, कारण सुरुवातीला काही दिवस तुम्ही ती हॅबिट कराल, पण जेव्हा तुमचं मोटिवेशन संपेल तेव्हा तुम्हाला ती सवय परफॉर्म करायला कंटाळा येईल, कारण मोटिवेशन जास्त वेळ टिकत नाही. आणि तिथेच आपला फर्स्ट लॉ आपल्या कामी येणार. चला, एक एक्झाम्पल देतो. समजा तुम्हाला एक पुस्तक वाचायचं आहे, तर तुम्हाला ते पुस्तक अशा ठिकाणी ठेवायचं आहे जिथे तुमची जास्त नजर त्या पुस्तकावर पडेल. तुम्ही त्या पुस्तकाला टेबलवर ठेवू शकता किंवा बेडवर ठेवू शकता, ज्याने रोज झोपायला जाताना तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला आता पुस्तक वाचायचं आहे. मित्रांनो, हा छोटासा बदल मोठा डिफरन्स आणू शकतो. अजून एक छोटीशी गोष्ट जी तुम्हाला करायची आहे, ज्याने तुम्ही त्या सवयीला ऑब्वियस बनवू शकता, ती म्हणजे हॅबिट स्टॅकिंग. म्हणजे तुम्ही जी हॅबिट आता करताय त्याबरोबर नवीन सवयीला स्टॅक म्हणजे जोडणे. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला सकाळी कॉफी प्यायची सवय असेल तर तुम्हाला कॉफी पिल्यानंतर तुम्ही पुस्तक वाचाल असं स्वतःला बोलायचं आहे, जेणे तुमच्या ते लक्षात राहील. तुम्ही जेव्हा कॉफी प्याल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला याच्यानंतर पुस्तक वाचायचे आहे. मित्रांनो, हा लॉ काम करतो कारण आपला ब्रेन जो आहे तो पॅटर्न फॉलो करतो. जर कोणती गोष्ट लपलेली आहे तर आपण त्याबद्दल विसरतो पण जर ती गोष्ट आपल्यासमोर असेल तर आपण लगेच ॲक्शन घेतो. आता तुम्ही डिसाईड करा कोणती सवय तुम्हाला बनवायची आहे आणि कोणते बदल तुम्ही करणार आहात. मित्रांनो, या बुकमध्ये टोटल 4 लॉज दिले आहेत आणि प्रत्येक लॉचे इन्व्हर्जन पण दिले आहे की कसं आपण या लॉचा वापर करून खराब सवयी तोडू शकतो. पुढचा व्हिडिओ पहिल्या लॉच्या इन्व्हर्जनबद्दल असणार आहे. जर तुम्ही इथपर्यंत हा व्हिडिओ बघितला तर तुमचे खूप मनापासून धन्यवाद. चला, पुढचे व्हिडिओज बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया.